साहेब, आज जल्लोषात कार्यकर्त्यांकडून, समर्थकांकडून या ठिकाणी स्वागत करण्यात आलं आहे. मंत्रिपद स्वीकारल्यानंतर पहिलाच आजचा नाशिक शहराचा दौरा आहे.
असं की मंत्रिपद हे मला काही नवीन नाही. 1991 पासून 91 सालात मी महसूल मंत्री झालो, तेव्हापासून अनेक वेळा शपथा घेतल्या, सरकारमध्ये राहिलो, सरकारच्या बाहेर गेलो, त्याचं काही जास्त अप्रूप नाही. पण अलीकडच्या ज्या काही घटना झालेल्या आहेत 2014 पासून तर परवापर्यंतच्या, त्या सगळ्याचा उहापोह मुंबईच्या रॅलीमध्ये अजितदादासह सगळ्यांनी केलेला आहे. त्यामुळे मी आज आपल्याबरोबर मी काय अधिक काही बोलणार नाही, पण मला आनंद आहे. मुंबईला निघाल्यानंतर ठाणे, कल्याण, भिवंडी, इगतपुरी सर्व ठिकाणी मोठ्या जल्लोषामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी माझं स्वागत केलं. नाशिकमध्ये इगतपुरी, घोटी प्रचंड मोठं स्वागत झालेलं आपण पाहिलं. पाथर्डी नाक्यावर सुद्धा हजारोंचा मॉब, हजारो लोकांची गर्दी, स्त्री पुरुष सगळे आपण पाहिलं. छत्रपती शिवराय बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालताना सुद्धा हजारो लोक तिथे होते, महिला मोठ्या प्रमाणामध्ये होत्या. रामदास आठवलेचे जे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सगळे प्रमुख जे आहेत त्यांनी सत्कार केला, बुद्धवंदना झाली तिथे प्रचंड उत्साहामध्ये इथपर्यंत मिरवणूक निघाली आणि सर्व हजारो लहान मोठ्या आया बहिणी बांधव हे याच्यामध्ये सामील झाले. आता यापेक्षा तर मला अधिक काही सांगायचं नाही आहे. पुढचा प्रश्न मला कल्पना आहे की आपण सांगणार बोलणार आहात की
तुम्ही म्हटले का अनेक वर्षांपासून मंत्रिपदाची शपथ घेतोय, मात्र यंदाचा हा शपथविधी थोडासा आगळा वेगळा आहे. ज्यांच्या विरोधात आपण कायम बोलत आलात त्यांच्यासोबतच आपल्याला या मंत्रिपदाची शपथ घ्यावी लागेल.
ते जे का झालं ते परवाच्या दिवशी आम्ही सांगितलं, आणखीन काय ते उद्या सांगू. आज काही जास्त सांगण्यासारखं नाही. आज माझ्या मतदारसंघामध्ये आमचे नेते पवारसाहेब गेलेले आहेत, ते काय बोलतात, काय प्रश्न उपस्थित त्यांनी केले तर त्याचा खुलासा उद्या 10:30 वाजता मी आपल्यासमोर करेन.
Sir, एक असा प्रश्न केला होता की भुजबळ साहेबांना येवल्यामध्ये सुरक्षित मतदारसंघ म्हणून आम्ही त्यावेळेस पाठवलं होतं.
Pawar आहेत की ज्यांनी शेतकऱ्यांना भाव दिला नाही.
विधान परिषदेनंतर बाहेर गेल्यानंतर त्यांना विधानसभेत यायचं होतं. येवला सुरक्षित होता म्हणून आम्ही त्यांना दिलं. 3 वेळेस आमचे लोक त्याकडून निवडून आले होते.
असू द्या, साहेबांना थोडंसं विस्मरण झालेलं आहे. त्यावेळेला मला एरंडोलमधून मागणी होती, जळगावच्या, वैजापूरमधून होती, जुन्नरमधून होती, येवल्यामधून होती. आणि ज्या वेळेला शेवटी येवला की जुन्नर हा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेला साहेब म्हणाले, आणि ते बरोबर होतं त्यांचं, कारण माझ्या वडिलांचं मूळ गाव जुन्नर आहे, ज्या मार्केटमध्ये भायखळा मार्केटचा मी आज 35-40 वर्ष अध्यक्ष आहे आणि फार 100-150 वर्षापासून तिथे भाजीपाल्याचा व्यवसाय परंपरेने आमचा आहे. ती सगळी मंडळी जी आहेत तिथली ही जुन्नरची आहेत. आणि जुन्नर पुण्यात असल्यामुळे साहेब म्हणाले की तुम्ही ओळखता त्यापेक्षा मी अधिक चांगला ओळखतो, पुणे जिल्ह्यात आहे, हा सेफ आहे, जुन्नर हा सेफ मतदारसंघ आहे, आपण उभे राहा. त्यांचं म्हणणं अगदी बरोबर होतं. ते म्हणाले की धोका घेता कामा नये, अगदी बरोबर आहे त्यांचं, प्रेमापोटी त्यांनी सांगितलं. परंतु त्याच वेळेला येवल्याचे सगळे सरपंच, स्थानिक नेते, अनेक लोक सातत्यानं जे आहे रामटेक बंगल्यावर 15-20 दिवस का एक महिनाभर मला असं वाटतं सारखे सुरू होते, आम्हाला तुम्ही, मी त्यांना विचार कशासाठी मी या तुमच्याकडे, ते म्हणे काही नाही साहेब, आमचा येवला हा जवळपास या महाराष्ट्रातील म्हणजे दुष्काळी तर तालुका आहेच, परंतु अतिशय मागास आहे सर्व बाबतीमध्ये, त्यामुळे विकासासाठी आम्हाला तुमची आवश्यकता आहे. आणि मग मी पवार साहेबांना सांगितलं की साहेब, जुन्नरमध्ये तुलनात्मक दृष्टीनं बऱ्यापैकी चांगला विकास झालेला आहे, येवला लासलगावमध्ये जे आहे विकास अतिशय पिछाडलेला आहे, मागे आहे, तिथे काम करण्याची मला संधी आहे, त्यामुळे मी तिथे जातो. त्यांनी आशीर्वाद दिला. त्याहीपेक्षा मोठा आशीर्वाद त्यावेळेला येवला लासलगावच्या बांधवाने भगिनीने दिला. मी पूर्वी गेलो होतो, शिवसेनेत असताना गेलो, काँग्रेसमध्ये असताना गेलो, राष्ट्रवादीमध्ये असताना सुद्धा 2004 पर्यंत गेलो, पण हेलिकॉप्टरने गेलो, गाडीने गेलो, भाषण केलं, निघालं, निवडणुकीला गेलो, भाषण केलं, निघालं. पण असं काही येवल्याच्या काही गल्ल्या गल्ल्यातून कधी फिरलो नाही किंवा लोकांना भेटलो नाही. परंतु त्या लोकांनी सगळ्यांनी भरभरून प्रेम मला दिलं आणि मोठ्या बहुसंख्येनं मला निवडून दिलं. मग एकदा दिलं, मग ते म्हणाले एकदा दोनदा दिल्यावर काय रिपीट होत नाही, मग चारदा त्यांनी निवडून दिलं. तर त्यांचे जोपर्यंत आशीर्वाद आहे या सगळ्या बांधवांचे, भगिनीचे, तोपर्यंत मी येवल्यामध्ये निश्चितपणे प्रतिनिधित्व करण्यासाठी राहणार आहे.
पण सर, भुजबळांनी पवारांची साथ सोडल्यामुळे पवारांकडे आता ओबीसींचं नेतृत्व नाही असं म्हणता येईल का?
ते सगळं आपण उद्या बोलूया, उद्या बोलूया ना आपण,
सक्षम नेता नाही आता त्यांच्याकडे.
सर, ताईंचं असं म्हणणं आहे की ज्या सरकार भाजप सरकारने शेतकऱ्यांना साथ दिली नाही, ज्यांनी कांद्याला भाव दिला नाही, अशा सरकारमध्ये भुजबळ जाऊन सामील झाले.
गेली काही
उद्या आपण सगळं बोलता येईल ना आपल्याला. आणखीन काय काय बोलतात ते, तर तुम्हाला काय बोलले, यांना काय बोलले, त्यापेक्षा तिथे काय बोलता आहेत सगळी मंडळी, त्यांना जे आपल्याला खुलासा केला तर बरं होईल.
तसं कांद्याचा विषय महत्वाचा, कांद्याचा विषय
साहेब,
आणि मी तुम्हाला साहेब आज पहिल्यांदाच तिथे काय गेलं याच्याबद्दल मी सांगितलं का यांना?
महत्वाचा.
नाही ना, आता
नाही, बाहेर सांगितलं, बाहेर सांगितलं, बाहेर सांगितलं.
बाहेर सांगितलं.
साहेब.
काही लोक विचारतात की येवलाच पहिल्यांदा काय गेले साहेब? पहिल्यांदा आंबेगावला जायचं ठरलं होतं पुण्यामध्ये, नंतर येवला करून नंतर धुळे आणि जळगावला जाणार. सगळ्या सभा रद्द करण्यात आल्या. पण म्हणाले नाही, मला येवल्याला मात्र जायचंच आहे साहेब म्हणाले, कारण भुजबळांवर त्यांचं फार प्रेम आहे. त्यामुळे त्यांनी ठरवलं की पहिला क्रमांक हा भुजबळ. बरं, पहिलाच क्रमांक का? तर काँग्रेस पक्षातून पवारसाहेब, संगमा आणि तारिक अनवर यांना बाहेर काढल्यानंतर मुंबईत आल्यानंतर A10 बंगला, जो मी तिथे विरोधी पक्षनेता होतो काँग्रेसचा, तिथेच बैठक झाली, ठरलं की आपण दुसरा पक्ष काढायचा. आणि त्यावेळेला त्याच बंगल्यामध्ये पक्षाचं नाव, चिन्ह, ध्वज, माझा जुना माझगाव मतदारसंघ, तिथून 1000 ॲफिडेविट्स, हे सगळं करण्यात आलं. आणि पवार साहेबांबरोबर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येणारा मी पहिला, मी विरोधी पक्षनेता होतो. काँग्रेस पक्षानं अनेक, किती नावं सांगायची, आता जे आहेत सध्या त्यापैकी मुकुल वासनिक आहेत, कलमाडी आहेत, बाकी पायलट असतील, शीला दीक्षित जे असतील, ऑस्कर फर्नांडिस असतील, माधवराव शिंदे, अशी अनेक मंडळी जी आहेत ती गेली. जॉर्ज म्हणून ते सोनिया गांधींचे तर सहाय्यक होते ते. तुम्ही या, आम्ही तुम्हाला पुढचा मुख्यमंत्री म्हणून जाहीर करतो. पण मी ठरवलं की नाही, मी पवार साहेबांबरोबर जाणार, मी कुठेही. ते म्हणजे या तुम्ही फक्त पुढचा मुख्यमंत्री तुम्ही, म्हटलं नाही. त्यामुळे पवार साहेबांबरोबर पहिला जाणारा मी, म्हणून मी पहिला प्रांताध्यक्ष. त्यावेळेला आता असलेली लोक जे आहेत ते मतदारसंघामध्ये मतदान करत होते, जावं की नाही. त्यामुळे पहिला नंबर मी, त्यामुळे स्वाभाविक साहेबांचं पहिलं भाषण जे आहे किंवा सभा आहे ती माझ्याकडेच होणार, तो माझाच अधिकार आहे.
पण साहेब, त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये असं सांगितलं की त्यांनी प्रेसमध्ये त्यांना असा प्रश्न विचारला, येवला का निवडलं, तर ते बोलले की स्वातंत्र्याची जी चळवळ होती तशी संबंधित येवला आहे आणि मी तिथे कोणतीही टीका टिप्पणी करायला चाललो नाहीये.
गेली जी 5 वर्ष आहेत साहेब,
मी कुठे करतोय, आम्ही कुठे करतोय,
आणि नाही नाही आम्ही आणि त्यांनी तर ज्या त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये एकंदर जे काही त्यांना प्रश्न विचारले गेले ते एका डिफेन्सिव्ह मोडमध्ये होते. त्यांनी कोणत्याही प्रश्नात कुठला हल्ला केला नाही.
अब मी कुठे मी तर म्हणालो की बाबा त्यांचं माझ्यावर प्रेम आहे, इथूनच मी सुरुवात केलेला आहे आणि माझ्याकडे त्यांनी पहिलं येणं हा माझा अधिकारच नाही का? मी कुठे काय त्यांच्यावर टीका करतोय?
गेली जी गेली.
बाकी एक आहे, मुंबईमध्ये सुद्धा चले जाओची चळवळ मुंबईच्या ऑगस्ट क्रांती मैदान सुरुवात झाली आणि Maharashtra त फैजपूरपासून अनेक ठिकाणी जे आहे स्वातंत्र्याच्या लढ्यांची सुरुवात झाली. पण ठीक आहे, साहेबांनी तात्या टोपे यांचं जन्मगाव निवडलं, भुजबळ तिथे काम करतात, उत्तम गोष्ट आहे, आनंद आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित Maharashtra चं.